घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
त्या कामाचं वितरण झालेलं आहे. सदरच्या कामाच्या बाबतीमध्ये टेंडर प्रक्रियाही चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये तारापूर असेल, सळे असेल, हां. आणि आता आपल्याला आनंदाची गोष्ट सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी खास बाब म्हणून मोहोळ मतदारसंघासाठी जे रस्ते आणलेले आहेत, त्याच्यामध्ये 17 गावाचा बॅकलॉग, जवळजवळ बरेचसे रस्ते हे 17 गावातले घेतलेले आहेत. पण 2009, 2014, 2019 या तिन्ही निवडणुकीमध्ये पंढरपूरच्या 17 गावाची आम्हाला जरूरत नाही असं निजाम पाटील जे अनगरकर आहेत यांचं बयान असायचं. मग पवार साहेबांच्या पुण्याईनं 17 गावाची मतं त्यांना पडायची. नेहमी 7-8, 10 हजार मताचं लीड राहायचं. परंतु 17 गावात गेल्या 9, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीमध्ये 17 गावच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे कोणताही विकास नाही. आज अनगर भागात जर गेला तर वाडे असतील, वस्ती असेल, तांडे असतील, अगदी संडासापर्यंत डागडुजी असते. पण तीच परिस्थिती जर 17 गावातली तुम्ही बघितली तर अक्षरशः रस्त्यामध्ये खड्डा का खड्ड्यामध्ये रस्ता हे सुद्धा कळत नाही. अशा पद्धतीचे विदारक चित्र या ज्या 17 गावात आहे. बेगमपूरपासून ते इलकी आरबाळीपर्यंत आणि सावळेश्वरपासून ते पेनूर पाटकूरपर्यंत आणि उत्तर सोलापुरातला वडाळा जर सोडला तर 140 गावापैकी किमान 100 गावामध्ये आज रस्त्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. आणि मला खात्री आहे पूर्ण की ही जी निवडणूक होईल, हा राजन पाटलाचा जसं बाबुराव अनगरकरांचा 1985ला पराभव मोहोळकरांनी केला होता, तसे त्याची पुनरावृत्ती 2024ला राजू खरेच्या रूपानं होईल आणि 17 गावाच्या सुधरीवर हा राजू खरे मोहोळची विधानसभेची निवडणूक लढतोय आणि मला खात्री आहे की पंढरपूरचा सुपुत्र म्हणून 17 गावची जनता निश्चितपणानं माझा या निवडणुकीत विचार करेल. 100% महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेचा पट्टे आहे. 34 वर्ष भगवा झेंडा, एक दांडा एक झेंडा एक पक्ष आहे. त्याच्यामुळे कुठलीही चिंता नाही. बाळासाहेब दिघे साहेबांचा सहवास लाभलेला आहे, त्यामुळे लढाई ही अटळ आहे आणि कुस्ती ही जिंकणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.